नमस्कार, आज मी जरा वेगळाच विषय घेऊन आपणासमोर आलो. ह्या व्हिडिओमध्ये मी माझ्या आयुष्यात किंवा आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात असे क्षण येतात की नियतीवर, निसर्गावर किंवा मग देवावर आधारित असतात आणि अंतिम निर्णय हे निसर्ग, नियती किंवा देवच घेत असते.
नियतीच्या बाबतीत मी दोन किस्से सांगणार आहे. पहिला किस्सा माझ्यासोबत जो सत्य घडलेला आहे तो सांगणार आहे. गोष्ट माझ्या जीवनातली आहे, जवळपास 20 वर्षापूर्वीची म्हणजे 2003ची असेल. ज्या प्रसंगातून मरणाच्या दारातून मी परतलो होतो. मी मृत्यू माझ्या डोळ्यांनी पाहिला होता, पण केलेले कर्म म्हणा किंवा नियती म्हणा किंवा निसर्ग म्हणा, देव म्हणा, ईश्वर म्हणा, माणसाला कसं वाचवतंय याचा प्रसंग मी आजच्या या व्हिडिओमध्ये घेतलाय. चला तर मग सत्य घडलेल्या घटनेची सहज आठवण सांगावीशी वाटले कहाणी म्हणून मी सांगतोय. दुसऱ्या प्रसंगामध्ये एक हरणीची गोष्ट आहे जी की ही नियतीवरच अवलंबून आहे. कर्माने, निसर्गाने किंवा देवाने जे ठरवलेले असते ते आपल्याला स्वीकारावे लागते. हे दोन्ही किस्से संपूर्ण पहा. चला तर मग सुरू करूया. माझं मूळ गाव हे विरेगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. माझ्या विरेगाव या जन्मगावी मी एक छोटी टपरी होती जिच्यामध्ये किराणा दुकान चालू होतं आणि माझ्या दुकानामध्ये गावातील मंडळी किराणा सामान न्यायला येत असत. त्यावेळी गावातून मला खूप सहकार्य लाभले होते आणि आजही गावातले खूप सहकार्य लाभतेच. शेतामध्ये पिकणारे धान्य, शेतमाल जसे गहू, सोयाबीन, हळद, भुईमुगाच्या शेंगा सीझन वाईज मी एक 1 किलो, 2 किलो, 3 किलो, 5 किलो, 10 किलो घेत असायचो आणि मग घेतलेला भुसार माल आहे ते जमा करून आठवडीच्या बाजारात, मंगळवार बाजार वसमत येथे घेऊन जायचं आणि विकायचं आणि त्याच्यातून आलेल्या पैशातून दुकानात विकण्यासाठी किराणा माल घेऊन यायचा आणि परत ते विकायचा. परत मग हे असं रोटेशन चालू असायचं. असंच एका वर्षी दिवाळीचा पिरियड होता, सोयाबीनचं सीझन होतं. सोयाबीन मी दर 8 दिवसाला भरायचे, विकत घ्यायचे दुकानात आणि ते विकायला न्यायचे. भुसार मालाच्या आडत दुकानात एक 8 दिवसामध्ये किरकोळ असे 1 किलो, 2 किलो, 3 किलो, 5 किलो असे ग्राहकाचे सोयाबीन विकत घेऊन 2 क्विंटल 2 काळ्या धाराचे पोते तयार झाले. एका आठवड्याच्या दिवशी ते पोते मी भरले आणि त्यावेळेस गावामध्ये लोखंडे यांचं एकमेव ट्रॅक्टर होतं आणि ह्या ट्रॅक्टरमध्ये भुसार माल घेऊन तालुक्याच्या गावी नेले जायचे. नेहमीप्रमाणे मी जमा केलेले 2 सोयाबीनचे काळ्या धारेचे पोते लोखंडे यांच्या ट्रॅक्टरमध्ये टाकले. लोखंडेचं ट्रॅक्टर गावामध्ये सगळ्यात लाडकं त्यावेळी ट्रॅक्टर होतं आणि ड्रायव्हर पण खूप ड्रायव्हिंग खूप छान करायचे. जसं आपण म्हणतात की ड्रायव्हिंगमध्ये तावून सुलाखून निघाल्यासारखं त्यांची ड्रायव्हिंग होती, म्हणजे ते ड्रायव्हर एक्सपर्ट होते. ट्रॅक्टरमध्ये पोत्याची भरती झाल्यानंतर ट्रॅक्टरमध्ये पोत्यावर बसून मी इतर गावातील 10-15 मंडळी तालुक्याच्या गावी निघालो होतो आणि त्याच्यात मी पण बसलो होतो. गावाच्या बाहेर आल्यावर एक पाटी आहे, बळेगाव पाटी म्हणून. ह्या पाटीवर आल्यानंतर मी त्या ट्रॅक्टरमधून उतरलो. दुसऱ्या काळ्या पिवळ्या गाडीने बसून तालुक्याच्या आडत दुकानावर, प्रेमाची आडत होती, प्रेमाच्या आडतीवर गेलो. आता प्रेमाची आडत म्हणजे त्यावेळी प्रेमाजी बापूराव जाधव नावाचा एक कष्टाळू आणि मेहनती मुलगा, जो दुसऱ्याच्या आडतीवरती प्रचंड मेहनतीने इमान इतबारे मुनीम म्हणून काम करायचा.
त्यावेळी सगळ्या गावचा विश्वास त्यांच्यावर होता. जिद्द, मेहनत, चिकाटी आणि प्रामाणिकपणाच्या जोरावर आता आजच्या स्थितीला प्रेमाजीची आडत हे स्वतःचं आडत दुकान आहे. अत्यंत गरीब बिकट परिस्थिती असली तरीही प्रामाणिकपणाने, मेहनतीने, सातत्य ठेवून प्रचंड मेहनत केली तर यश मिळू शकते, हे त्या प्रेमाजी बापूराव जाधव यांनी सिद्ध करून दाखवले. हे त्यांचं विशेष कौतुक आहे. कारण 18 विश्व दारिद्र्य असणाऱ्या कुटुंबातून, गरिबीतून मेहनत करणाऱ्या प्रत्येकाला त्यांनी मेहनत करण्याची, कष्ट करण्याची आणि त्याच्यातून यशस्वी होण्याची एक वाट निर्माण करून दिली आहे, एक आदर्श निर्माण करून दिला आहे. प्रेमाच्या आडतवर पोहोचल्यानंतर 5 मिनिटाच्या काळानंतर फोन आला की लोखंडे यांचे सोयाबीन भरलेले ट्रॅक्टर खांडेगाव फाट्याच्या जवळपास पलटी झाले. त्याच्यातले काही व्यक्ती जखमी आहेत तर एक व्यक्ती जागेवर मयत झाला आहे. त्याचे नाव गणपती घाटोळ आहे. हे ऐकून माझा थरकाप झाला, कारण मयत ज्या ठिकाणी बसला होता, ट्रॅक्टरच्या पोत्यावरती बसला होता, त्याच्याच बाजूला त्याच ठिकाणी मी पण बसलेलो होतो. आणि योगायोग मी त्या ठिकाणावरून बळेगाव पाटीवर आल्यानंतर सोयाबीनच्या पोत्यावरून उतरून दुसऱ्या काळ्या पिवळ्या गाडीत आलो होतो. म्हणजेच मरणाचा माझा पण नंबर आला होता, काळा आला होता, पण ती वेळही आली होती, पण वेळ मी चुकून दुसऱ्या वाहनात गेल्यामुळं योगायोगाने मी त्या वाहनातून उतरून दुसऱ्या वाहनात उतरलो, बसलो आणि तिथून 15 ते 20 मिनिटात पुढे ट्रॅक्टर आल्यानंतर त्या ट्रॅक्टरचा अपघात झाला होता. कशाने झाला, कोणत्या वाहनाने झाला होता हे काहीच माहिती नव्हतं. पण याआधी याच ठिकाणी बरेच अपघात झाल्याचं बोलबाला आहे, आजही होत आहे. पण मी त्या ट्रॅक्टरमधून उतरलो होतो. मी त्यात अजून 10, 15, 20 मिनिटं तसाच जर बसून राहिलो असतो तर माझा पण मृत्यू झाला असता. हे मी घडलेली घटना अनुभवत होतो. मी माझा मृत्यू 15 मिनिटात डोळ्यांनी पाहिला असता, परंतु मृत्यूच्या मरणाच्या दारापासून मी परत आलो होतो. म्हणजेच मला निसर्गाने, नियतीने किंवा देवाने ट्रॅक्टरमधून उतरून दुसऱ्या वाहनात जाण्याची सद्बुद्धी दिली होती आणि मला या निसर्गाने, नियतीने वाचवले होते. मी ह्या प्रेमाच्या आडतीवरून पुन्हा अपघाताच्या ठिकाणी वापस आलो. पाहिले तर खरंच गावातील गणपती घाटोळ नावाचे गृहस्थ त्यांच्या अंगावर संपूर्ण पोते पडल्यामुळे जागेवरच ते गतप्राण झाले होते. सोयाबीन पोत्याचा ढिगारा एकाच ठिकाणी झाला होता, कारण सगळे पोते फुटून सोयाबीन एकत्र झाले होते. रक्त सांडलेलं दिसत होतं. तेव्हापासून मी ठरवले की आपले काहीतरी जगण्याचे बाकी होते म्हणून आपल्याला जीवदान मिळालं. म्हणून जेवढे बी आपण दिवस वाचू तितके दिवस चांगले काम करू, प्रामाणिक राहू आणि आपण आपल्या जबाबदारी, कष्ट आणि कर्मावर प्राधान्याने लक्ष केंद्रित करू. हे ठरवलेले मी आजही पाळत आहे. आपल्यापासून कोणालाही त्रास होईल असे वागू नये, मी तसे वागण्याचा आजपर्यंत प्रयत्न करतो आहे. नियतीचा दुसरा किस्सा मी आता सांगतो आहे. एका घनदाट जंगलात एक गर्भवती हरिण, जिच्या अभ्रकाला ती जन्म देणार होती, ती एका निर्जन जागेच्या शोधात भटकत होती. शोधत शोधत तिला नदीच्या काठावर उंच आणि घनदाट गवत दिसले. मुलाला जन्म देण्यासाठी तिला ती योग्य जागा वाटली. तिथे पोहोचल्यानंतर तिला प्रसूती वेदना सुरू झाल्या. त्याच वेळी आकाशातील दाट ढग पावसासाठी आतुर झाले.
आणि विजाचा कडकडाट सुरू झाला. हरिणीने उजवीकडे पाहिले तर एक शिकारी तिच्या दिशेने बाण सोडण्यासाठी सज्ज होता. घाबरून ती डाव्या बाजूला वळली तर तिथे एक भुकेला सिंह दिसला. तो तिच्याकडे झेपवायला तयार होता. समोरच्या वाळलेल्या गवताला आग लागली होती आणि मागे वळून बघितले तर नदीत भरपूर पाणी होते. आता हरणीने काय करावे? ती प्रसूती वेदनाने त्रस्त होती. आता काय होणार? हरिण जगेल का? तिच्या पिल्लाला ती जन्म देऊ शकेल का? तिचं बाळ जगेल का? जंगलाची आग सर्व काही जाळून टाकेल का? हरण शिकारीच्या बाणापासून वाचू शकेल का? किंवा ती भुकेल्या सिंहाचे भक्ष्य बनेल का? एका बाजूला आग, मागे नदीच्या पाण्याने वेढलेले आहे. ती काय करेल? पण हे सर्व विचार झटकून स्वतःला शून्यात सोडून हरणीने मुलाला जन्म द्यायला सुरुवात केली. आणि बघा निसर्गाचा चमत्कार. वीज चमकली आणि तेवढ्यात शिकाऱ्याने बाण सोडला, पण विजेच्या तीव्र प्रकाशाने शिकाऱ्याचे डोळे दिपले आणि त्याचा नेम हुकला. त्याचा बाण हरणाच्या अगदी जवळून गेला आणि सिंहाच्या डोळ्यात एकदम परफेक्ट घुसला. वेदनेमुळे सिंह इकडे तिकडे सैरा वैरा धावू लागला आणि सिंह जखमी झाल्याचे बघून शिकारी पण घाबरून गेला आणि तिथून चटकन पळून गेला. मुसळधार लगेच पाऊस सुरू झाला आणि त्याच्यामुळे जंगलातील आगही शमली, विझली. हरिणीने एका गोंडस पिलाला जन्म दिला होता. आपल्या आयुष्यातही असे काही क्षण येतात, ज्या क्षणातून, ज्या प्रसंगातून मरणाच्या दारापासून परत परतत असतो. जसे की हरिणी मृत्यूच्या दारातून परतली. तिने तिचा मृत्यू उघड्या डोळ्यांनी पाहिला. तिला निसर्गाने, देवाने वाचविले हे आपल्याला मान्य करावे लागेल. म्हणून आपण सर्व काही नियतीच्या हाती देऊन शेवटी यश असेल, अपयश असेल, जय असेल, पराजय असेल, जीवन आणि मृत्यू असेल, अंतिम निर्णय हे निसर्गाचे, नियतीचे किंवा देवाने घेतलेले आहेत. आणि या नियतीच्या, निसर्गाच्या निर्णयाचा, देवाच्या निर्णयाचा आदर केला पाहिजे. ह्या दोन्ही किस्स्यामधून तुम्हाला काय वाटते ते मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.